हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत धपाटे. त्यासाठी आपण 2-3 मध्यम आकाराचे कांदे चॉपरच्या साहाय्याने बारीक कट करून घेतले. त्यानंतर मिरची, लसूण, हळद आणि जिरे तेही मिक्सरच्या भांड्यात ग्राइंड करून घेतले. वाटण बारीक केल्यानंतर आपण आता पीठ भिजवूया. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, अर्धी वाटी ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. कट केलेला कांदा घालून घेऊया. जे आपण वाटण तयार केलं आहे ते घालून घेऊया. भरपूर कोथिंबीर घालून घेऊया. सगळं मिश्रण एकजीव करून त्याला मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून त्याचा एक सॉफ्ट गोळा बनवून घेऊया. असा आपला गोळा तयार झाला आहे. त्याला एक 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. 10 मिनिटांनंतर आपलं पीठ मऊ झालेलं आहे. आता आपण धपाटे करायला घेऊया. तर त्यासाठी मी एक कॉटनचा कपडा घेतला आहे. त्याला आपण पाण्यामध्ये भिजवून घेऊया आणि पिळून घेऊन त्याला पोळपाटावर अंथरून घेऊया. पोळपाटावर थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. आता आपण एक चमचा पांढरे तीळ घेऊया. पिठाचा गोळा घेऊन त्याचे धपाटे थापून घेऊया. आता वरून तीळ लावून घेऊया.
अशा पद्धतीने आपला धपाटा थापून झाला आहे, तो उचललाही जातो. तवा तापल्यानंतर त्यावर तेल घालायचं थोडंसं आणि त्यावर तो आपण थापलेला धपाटा घालून घेऊया. थोडंसं पाणी आणि तेल टाकून त्यावर झाकण ठेवून त्याला होऊन देऊया. अशा पद्धतीने उलट पलट करून आपल्याला दोन्ही बाजूनी धपाटे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आपला एक धपाटा तयार झाला आहे आणि आपण आता बाकीचे राहिलेले धपाटे अशाच पद्धतीने बनवून घेऊया.
तयार आहे आपले हेल्दी पराठे किंवा आम्ही त्याला धपाटेही म्हणतो. बघा किती मऊसूत झाले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा हेल्दी धपाटे. अशा चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा माझं चॅनल. धन्यवाद.